मंडळी, मी आता आली आहे ठाण्याच्या घंटाळी मैदान इथं, जिथे सुरू आहे श्री सखी exhibition. तीन ऑगस्टपर्यंत हे exhibition सुरू असणार आहे आणि मला या exhibition मध्ये भेटल्या Pritam Deshpande मॅडम, ज्यांनी स्वतः प्रयोग करून रेडीमेड रांगोळी बनवलेली आहे. आतापर्यंत मी अनेक प्रकारच्या रेडीमेड रांगोळ्या पाहिल्या आणि त्याच्यापेक्षाही थोडी वेगळी रेडीमेड रांगोळी मला वाटली आणि म्हणून मी हा व्हिडिओ करते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट करून नक्की सांगा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुमच्याकडे खूप सुंदर अशा Handmade रांगोळ्या आहेत, ज्या की तुम्ही स्वतः प्रयोग करून बनवल्यात.
हो. हो.
अ, वर्षानुवर्षे राहतील आणि वॉशेबल अशा सुद्धा आहेत. खूप सुंदर वाटलं मला.
हो.
अ, तुमच्या Business बद्दल सांगा, कशी सुरुवात केली आणि त्याचबरोबर तुमचं कलेक्शन सुद्धा बघायला खूप आवडेल.
Thank you. हो, ह्या खऱ्या रांगोळीपासून बनवलेल्या सगळ्या रांगोळ्या आहेत. ह्या वॉशेबल आहेत रांगोळ्या, वर्षानुवर्ष टिकतात, गिफ्टिंगसाठी चांगल्या आहेत.
अच्छा.
अशा ह्याच्यामध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत म्हणजे अगदी चार इंचापासून ते सोळा इंचापर्यंतच्या रांगोळ्या आहेत. आणि कोणाला आणखीन कस्टमाइज करून हव्या असतील तर आम्ही त्या देतो. तर रांगोळ्यांची सुरुवात म्हणजे कसं झालं, मी लहान असताना खूप रांगोळ्या काढायचे, मोठ्या मोठ्या काढायचे आणि रांगोळी काढून आतमध्ये गेलं की शेजारचा कुत्रा येऊन त्याच्यावर बसायचा आणि रांगोळी स्पॉईल व्हायची. मला भयंकर राग यायचा. तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की अशी रांगोळी तयार करायची की जी पुसता कोणी पुसू नये, पुसता पुसता येणार नाही कोणाला अशी. मग मध्यंतरी खूप वर्ष गेली. आता माझा मुलगा मोठा झाला आहे, मला मोकळा वेळ मिळाला आहे, मग आता मी प्रयोग करायला सुरुवात केली. आता आता जे रूप दिसत ते रांगोळ्यांचं तेव्हा नव्हतं जेव्हा मी सुरुवात केली बारा वर्षापूर्वी. ते अगदी छोट्या प्रमाणावर आणि अगदी साध्या प्रमाणावर होती. मग हळूहळू ती डेव्हलप केली, आणखीन चांगली करता येईल, अजून चांगली करता येईल, असं करता करता आता ही चार वर्षापूर्वी माझ्या रांगोळीला पूर्ण चांगलं स्वरूप आलं. आणि चार वर्षापासून आता ह्या मी अशा रांगोळ्या करायला सुरुवात केली. दरवर्षी काहीतरी नवीन डिझाईन करण्याचा प्रयत्न करते.
अच्छा. आणि अ, काय किंमत आहे या रांगोळ्यांची?
हे ना अगदी छोट्या आहेत, ह्या पाना फुलांचे सेट आहेत, हे शंभर रुपयाला आहेत.
ओके.
त्यातलेच छोटे अजून छोटे सेट्स असे आहेत, हे पन्नास रुपयाला आहेत. छोटी साईज आहे.
अच्छा. म्हणजे आपण उंबरठ्याच्या आजूबाजूला डेकोरेट करू शकतो.
उंबरठ्या, हा हो, उंबरठ्याच्या आजूबाजूला लावू शकता, देवासमोर ठेवू शकता, गिफ्टिंगसाठी चांगले आहेत. आपल्या घरात कोणी सवाष्णी येतात, त्यांना हातात काहीतरी द्यायला हवं असतं, ते ह्या लोकांना फार सोयीच्या पडतात द्यायला. काय होतं हल्ली कोणाला खाली बसता येत नाही, कोणाला वेळ नसतो, कोणाला काढताच येत नाही, अशांसाठी ह्या फार चांगल्या पडतात आणि खुश होतात लोक मिळालं की.
ओके. आणि किती वेळ लागतो साधारण ही रांगोळी बनवण्यासाठी?
करायला वेळ लागतो कारण सगळ्या हाताने बनवलेल्या आहेत रांगोळ्या, सगळ्या रांगोळ्या हाताने बनवलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याला करायला मात्र वेळ लागतो.
ओके. आणि मग या रांगोळीची किंमत किती आहे?
ही समोर तुम्हाला दिसते ही साडेपाचशेची आहे, ही पाचशेची आहे.
ओके.
अशा छोट्या आहेत ह्या अडीचशेच्या आहेत, अगदी ह्या अजून छोट्या चार इंचाच्या आहेत, ह्या दीडशेच्या आहेत. ह्या रेडी टू यूज आहे, फक्त बॉक्स मधनं काढा आणि ठेवा, अशा आहेत ह्या.
ओके.
ओके. आणि या निमित्ताने तुम्ही अनेकांना रोजगार सुद्धा दिलाय, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो, माझ्याकडे काही बायका आल्या, त्यांना आमच्या मुलींना काहीतरी काम द्या असं म्हणाल्या. मग त्यांना मुलींना घेतलं, मी शिकवलं, त्या आता छान तयार झाल्या, छान रांगोळ्या तयार करतात त्या. अजून एका गावामध्ये काही बायका आहेत, त्यांना त्यांच्याशी ओळख झाली, आदिवासी बायका आहेत त्या, त्यांनाही काहीतरी काम हवं होतं, मग त्यांना पण आम्ही डेव्हलप केलं. तिकडे जाऊन आम्हाला ते शिक्षण दिलं, त्यांना शिकवलं. आता त्यांच्याकडूनही करून घेतो, त्याही छान रांगोळ्या आता बनवायला लागल्या आहेत. असं आहे.
आणि त्याबरोबर तुमच्याकडे अ, मोत्यांचे सुंदर अ, तोरण सुद्धा दिसत आहेत.
हो, मोत्यांची तोरणं आहेत. हा मोती अतिशय चांगल्या क्वालिटीचा मोती आहे, त्याचं पॉलिश जात नाही. त्याच्याबरोबर जे गोल्डन मोती किंवा गोल्डन काही अजून वस्तू वापरल्या आहेत त्याचं पण पॉलिश उत्तम प्रकारचं आहे, त्याचंही पॉलिश जात नाही, धुतलं तरी त्याला काही होत नाही.
एकदा दाखवा ना ताई, अ, काय कलेक्शन आहे व्यवस्थित.
आहे. हो,
हे सुद्धा पूर्णपणे Handmade आहे ना?
हा मोती तुम्ही बघा. हो, हे पण पूर्णपणे Handmade आहे. सगळ्या इथे ज्या वस्तू दिसतायत तुम्हाला ना, त्या सगळ्या Handmade आहेत.
काय किंमत आहे याची?
हे साडेसहाशेचं आहे. तोरण चांगल्यातल्या मोत्याचं आहे, मोत्याला वजन आहे.
ओके.
हा धुता येतं तोरण, वर्षभर तुम्ही लावून ठेवलं तरी ते खराब होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्याबरोबर ना अशी पण तोरणं माझ्याकडे आहेत फोमची, ही पण रंगीत छान दिसतात दरवाजावर लावल्यानंतर. ही पण वर्षभर तुम्ही लावा, उन्हाने पावसाने काहीही खराब होत नाही, रंग जात नाही, अशी अशी राहतात.
ओके.
रांगोळ्यांमध्ये पण ना लक्ष्मीची पावलं आहेत, ओम आहे, स्वस्तिक आहे, गणपती आहे, त्याच्यामध्ये अनेक डिझाईन्स वेगळी वेगळी तुम्हाला बघायला मिळतील. एक असं डिझाईन आहे. आपण ट्रॅडिशनल ज्या ठिपक्यांच्या रांगोळ्या काढतो त्या ठिपक्यांच्या रांगोळ्या आहेत अशा, त्याच्यामध्ये पण साईजेस आहेत.
ओके.
रांगोळीमध्ये असा गणपती आहे, सरस्वती आहे, शंकर आहे, ओम आहे.
वाव. आणि हे धुतल्यानंतर पण अ, इतकं सुंदर कलरफुल दिसणार का?
हो, धुतलं तरी हे असेच्या असे राहतात, रंग जात नाही, काही होत.
ओके, म्हणजे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
हो, वन टाइम.
ओके. याच्यासाठी जे वापरलेले मटेरियल ते कोणते आहे मॅडम?
ह्याच्यात खालती आम्ही एमडीएफ बोर्ड वापरतो, त्याच्यावरती फोम आहे आणि त्याच्यावरती खरी रांगोळी लावलेली आहे. त्याच्यावर थोडी ट्रीटमेंट दिली आहे, त्याच्यामुळे ते असंच्या असं राहतं.
ओके, म्हणजे आपण धुतलं तरी पण त्याला.
हो, ती रांगोळी कशी वापरायची, कशी जतन करायची ह्याचा प्रत्येक रांगोळीमध्ये असं आम्ही दिलेलं असतं लेखी स्वरूपात, त्याप्रमाणे तुम्ही ठेवली तर तुम्ही छान राहू शकते.
ओके.
ही गिफ्टिंगसाठी मुख्य छान आहे. कोणाला रिटर्न गिफ्ट म्हणून काही समारंभात द्यायची असते, कोणाला वास्तुशांत म्हणून आपण देतो, त्यावेळेला पण ह्या रांगोळ्या छान दिसतात द्यायला.
हो.
आणि आपण ज्यांना देतो ते मुख्य म्हणजे आपण दिलेली वस्तू वापरतो, ह्याचा आपल्यालाही आनंद मिळतो. अशा मोठ्या साईजच्या पण ठिपक्यांच्या रांगोळ्या आहेत, ह्या सोळा इंचाच्या आहेत. आता मग ती हजार रुपयाला आहे.
ओके, आणि त्यांची किंमत काय आहे? ओके, म्हणजे वापर करून झाल्यानंतर पुन्हा आपण ते बॉक्समध्ये ठेवून देऊ शकतो.
बॉक्समध्ये ठेवून देऊ शकता तुम्ही. हो, त्याच्यासाठीच तो बॉक्स दिलाय की म्हणजे तुम्हाला ठेवायलाही बरं पडेल ती रांगोळी.
ओके.
आणि त्याचबरोबर आपल्याकडे अ, विशेष म्हणजे प्रत्येक दिवसासाठी वेगळी रांगोळी असं पण आहे.
हो हो, हल्ली काही जणांकडनं मी ऐकलं की प्रत्येक वाराची वेगळी रांगोळी असते. मला पण माहिती नव्हतं, ते मी थोडं संशोधन केलं त्याच्यावर. नंतर मला असं कळलं की सोमवारची रांगोळी वेगळी असते, मंगळवारची वेगळी असते, अशा वेगळ्या वेगळ्या रांगोळ्या आहेत.
अच्छा.
तर हे चित्र आहे त्याचं बॉक्स तुम्हाला दाखवते मी. ही सोमवारची रांगोळी, ही सहा बाय सहाच्या रांगोळ्या आहेत. ह्या जरा मोठ्या साईजच्या आहेत, म्हणजे दिसून येतं व्यवस्थित कशी काय आहे ते डिझाईन.
अच्छा.
हे सोमवार आहे, हा रविवार आहे, मंगळवार आहे, असं प्रत्येक वाराची वेगळी.
अरे वा.
हो, हा बुधवार आहे, असं गुरुवार त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
आणि त्यांचं महत्व सुद्धा लिहून दिलेलं आहे. असं म्हणजे प्रत्येक दिवशी प्रत्येक रांगोळी आपण वेगळी ठेवू शकतो.
ठेवू शकतो.
ओके. आणि याची किंमत काय आहे बॉक्सची?
ही साडेबाराशेची आहे रांगोळी.
ओके.
म्हणजे ह्या सगळ्यांचा सेट आहे, सात रांगोळ्यांचा सेट. त्याला बॉक्स येतो, म्हणजे तुम्हाला ठेवायलाही बरं, रोजची ठेवायची काढायची सोपं जातं.
किती अ, वर्षांपासून तुम्ही हा व्यवसाय करताय?
मी बारा वर्षापासून करते आहे. बारा वर्षापूर्वी एवढा खूप प्रमाणावर नव्हतं, म्हणजे छोट्या प्रमाणावर होतं आणि अगदी इनिशियल स्टेजमध्ये होती, त्यामुळे रांगोळी साधी होती. नुसते पुठ्ठ्यावर रंग लावून किंवा एमडीएफ वर रांगोळी लावून असं करता करता आता ह्या स्टेजला आली आहे.
खूप सुंदर आणि खूप छान आहे खरं तर.
Thank you,
colourful आहे आणि Durable आहे आणि तुम्ही स्वतः त्याचा शोध लावलाय हे तर खूपच छान वाटलं मला.
thank you, thank you so much.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि अ, जर कोणाला ऑनलाईन वगैरे ऑर्डर प्लेस करायची असेल तर अ, आपल्याकडे आहे का तशी सुविधा?
हो, तशी सुविधा आहे. माझा फोन नंबर व्हॉट्सअपवर आहे. तुम्हाला ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी व्हॉट्सअपवरती मला तसं मेसेज टाकला तर मी त्यांना कॅटलॉग पाठवू शकते आणि मग तुम्ही तुम्हाला काय हवं त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करू शकता. मी कुरिअर करीन.
आणि कस्टमाइज पण करून देता तुम्ही?
कस्टमाइज पण करून देतो. हो, चार इंचापासून सोळा इंचापर्यंत माझ्याकडे अवेलेबल आहेत. याच्यापेक्षा मोठ्या कोणाला हव्या असतील, चोवीस इंचाची सुद्धा आहे, पण इथे डिस्प्लेला नाही ठेवलेली मी. पण त्याच्यापेक्षाही मोठ्या हव्या असतील तरी आम्ही करून देतो. एक आम्ही मध्ये सोळा इंच सोळा फुटाची करून दिली रांगोळी एकांना.
अच्छा.
हो, तर तसं पण आपण करू शकतो.
फार छान. Thank you.
Thank you, thank you so much.